तर आता आलेले मी आहे आमच्या गावातल्या स्टँडवरती, बस स्टॉपला बसची वाट बघायला लागले. हे आमच्या गावातलं बस स्टॉप आहे आणि इथेच यायला लागतं. हा एकच बस स्टॉप आहे कोल्हापूरला जाण्यासाठी. इतक्यात माझी बससुद्धा आली. एक 5च मिनटात बस तर आलीच. म्हटलं बरं झालं पटकन, आज कधी नव्हे ते लगेचच्या लगेच मला 2 मिनटात बस मिळाली. मी तिकीट काढलं, बसमध्ये बसले आणि आता कोल्हापूरमध्ये उतरले आहे. कोल्हापूर बस स्टँडला उतरले आणि तिथून मी चालत राजारामपुरीकडे जाणार. आता राजारामपुरीकडे चाललेले आहे. हा कोल्हापूरचा बस स्टॉप आहे. मेन जे काय बस स्टँड आहे तिथला हा बस स्टॉप आहे. स्टँडवरून बघा पारीख पुलाखालून मी जाणार आहे. हा ॲक्च्युली जे काय रेल्वे स्थानक आहे तिथला हा रूळ आहे. रुळाच्या इथून बघा बंद केलं आहे. इथूनच मी कमला कॉलेजपासून कोल्हापूरच्या स्टँडला तिकीट काढण्यासाठी येत होते. म्हणजे तिकीटचा जो का पास आहे तो आता ती भिंत घालून मुजवलेला आहे, त्यामुळे तिथून जाताच येत नाही. आता पारीख पुलाखालूनच जावं लागतं. तर आपण आता पारीख पुलाच्या खालून जाणार आहोत. हा रोड जाण्यासाठी आहे. तिथून स्टँडपासून पारीख पूलपर्यंतचा रोड मी आता तुम्हाला दाखवत आहे. भरपूर इथे गाड्या आणि भरपूर ट्रॉफिक आहे पुढे पुलाच्या इथे. तर चला आपण पुलाखाली आता आलेलो आहोत. तर छोटासा असा रोड केल्यासारखा, छोटा म्हणजे पायवाट असल्यासारखा आहे. बाजूसनं गाड्या जात आहेत, आजूबाजूला माझ्या गाड्या आहेत बघा तिथून, आणि एका साईडनं कडेकडेनं यावं लागतं. आता ही घसारटी चालू आहे. BT कॉलेजचा हा एरिया म्हणू शकता किंवा उजव्या बाजूला बघा शहाजी लॉ कॉलेजसुद्धा आहे. इथूनच आपण चाललेलो आहोत. ते मेन रोड आहे हा. ॲक्च्युली रेल्वे पूल म्हणजे रेल्वे स्थानक जे काय आहे किंवा रेल्वेचं फाटक आहे तिथून हा राजारामपुरीकडे जाण्याचा हा मार्ग आहे. इथून आपण चालतच जाणार आहोत. त्यामुळे तुम्हाला मी दाखवत आहे जे जे रस्त्यामध्ये कोणकोणती दुकानं आहेत ते. कारण चालत गेलं तर काही काही माहिती कुठं काय मिळतं काय मिळतं हे समजतं याच्यासाठी.
आता आपण राजारामपुरीकडे चाललेलो आहोत. राजारामपुरीमध्ये ऑफिस आहे असं सांगितलेलं आहे. आता स्टँडवरती मी उतरले आणि तिथून चालले राजारामपुरीमध्ये ऑफिसला. आता तरी आहे टायमिंग 10:30चं सांगितलंय, आता 10:15 वगैरे वाजलेले आहेत. रिक्षा करायची होती, मिस्टर म्हणतात रिक्षान जा. मी कधी रिक्षान जात नाही, जास्त करून चालतच जाण्याचा प्रयत्न करत असते. आपलं वॉकिंग पण होतंय, व्यायाम पण होतंय आणि आजूबाजूची दुनियासुद्धा आपल्याला बघायला मिळते यासाठी. नाही तर रिक्षानं काय 2 मिनिटात सुद्धा मी जाऊ शकते, तसं काय प्रॉब्लेम नाही. मिस्टर म्हणतात घरात आणि कामं करायला लागतात.
तर यशवंत स्वीट फेमस बघा इथलं.
आम्ही नेहमी या जसवंत स्वीटमधून समोसा, ढोकळा तर एक नंबर मिळतो. अख्ख्या कोल्हापूरमध्ये ढोकळा खायचं झालं तर इथंच खावा. आता ही छोटी मांजरंसुद्धा मला दिसली, ती दाखवली तुम्हाला. आणि आता मी 3 नंबरच्या गल्लीमध्ये आले आणि आमचं सेशन झालं. 4चा चहासुद्धा तिथे घेतला. आणि या मॅडमांच्या बरोबर, आमच्या गावच्याच आहेत, त्यांच्याबरोबर मी डीमार्टला खरेदी करण्यासाठी आले. त्यांना काही वस्तू घ्यायच्या होत्या म्हणून आम्ही आलो तिथे. आणि सेशन ॲक्च्युली 12 ते 5:30पर्यंत होता. मॅडम म्हणा लागल्या, मी पण माझ्याच गावची असल्यामुळे आपण दोघीजण गाडीवरून जाऊया. तर बस मी कॅन्सल केली आणि दोघीजण मिळून त्यांच्याबरोबर गेले. तर त्यांना काही वस्तू खरेदी करण्यासाठी आम्ही डीमार्टमध्ये पोचलो. त्यांना लिक्विड सोप वगैरे घ्यायचा होता, त्यासाठी मलासुद्धा खरेदी करू वाटत होतं, पण मी काहीच खरेदी केली नाही. म्हटलं आता काय खरेदी करायचं. मिस्टरांना फोन केला, असं असं झाले आणि आले. मग या म्हणाले, शिस्तात दोघी आलाय तर शिस्तीत या, तुला पण काय खरेदी करायची असली तर कर, असं म्हणत होते. पण मला ॲक्च्युली काहीच घेऊ वाटत नव्हतं. कधीच मी खरेदी करण्याच्या भानगडीत पडतच नसते. तर मी एन्जॉय करते फक्त, जे जे दिसतं ते बघत नुसतं जाते. मला काही खरेदी किंवा घ्यायचंच नसतं. मिस्टर नेहमी हे घेऊया ते घेऊया चाललेलं असतं, कारण मला काहीच घेऊ वाटत नाही कोणतीच वस्तू. मिस्टरांना फार वेड आहे. बरं घरात आले आणि
तर आता जाऊन आलेली आहे. येताना बसनं नाही आले, कारण ज्यांच्या म्हणजे कंपनीमध्ये मीटिंग होती तिथे आमच्याच गावातल्या मॅडमसुद्धा होत्या. त्या म्हटल्या तुम्ही कशानं आलाय म्हणून विचारल्या. मी म्हटलं मॅडम बसनं आलेली आहे. तर म्हटल्या माझ्यासोबत चला म्हटल्या. मग त्यांनी त्यांची ज्युपिटर टू व्हीलर होती, त्यावरून आम्ही दोघीजण आलो. मध्येच डीमार्टमध्ये त्यांना खरेदी करायची होती आणि खरेदी करताना काय झालं, जास्त त्यांना खरेदी करायची सवय वाटत, सुनेचा सारखा फोन येत होता त्यांना की जास्त काय खरेदी करू नका, मी सांगते तेवढेच घेऊन या. मला हसायला येत होतं पहिल्यांदा तर सुना सांगतात आणि सासवांना सासवा ऐकतात म्हणून हसत होतो दोघीजणी. आणि दोघीजणी मिळून आम्ही आलो. स्टँडला त्यांनी सोडले ॲक्च्युली. मग मिस्टर मला तिथून न्यायला येणार होते, पण काही कारणास्तव नाही आले. तिथून मी घरी चालतच आले. आणि आता घरी येऊन मुलाने मला चहा करून दिलेला आहे छोट्या, आणि आता स्वयंपाकाला घालणार.
आता जेवणाला घालायला लागले. कणिक ॲक्च्युली मळून ठेवलेली आहे, भात पण झालेला आहे, वांग्याला पण फोडणी दिल्या आणि वरण पण फोडणीला टाकले. म्हटलं आता चपात्या करून घेऊया. लागलीच एक गंमत झाली STमध्ये. एक आजोबा चढले होते आणि शेवटची आपली 3 नंबरची पायरी असते बसची, त्याच्यावरती थांबले होते. आणि त्यांची एक पिशवी काय झाली, हलकीच होती, शेवटच्या पायरीवर पडली आणि गाडीचं जिथं वळण होतं तिथंच ती त्यांच्या हातातून ती पिशवी निसटून शेवटच्या पायरीवर पडली. आणि तेव्हा जोरात गाडी चालू असताना त्यांनी एकदम वाकले शेवटच्या पायरीवर आणि सगळ्या लेडीजना वाटलं की आजोबांना चक्कर आली का काय, पडले म्हणून सगळे ओरडले गाडीमध्ये. आणि इतकं भीती वाटली सगळ्यांना, सगळे थरथर कापायलाच लागले. लेडीजसुद्धा सगळ्या घाबरल्या. एकदम शेवटच्या पायरीवर ते गेले असं वाटलं त्यामुळे. आणि कसं रिस्कच होती तसं म्हटलं तर. आणि त्यानंतर सीन झाला म्हणजे त्या आजोबांची जी काय पत्नी होती ती एकदम शेवटच्या गाडीमध्ये शेवटच्या सीटवर बसली होते आणि ती मध्येच कुठं तर उतरली आणि उतरल्यानंतर कंडक्टर म्हणायला लागले, आजोबा इथं तुम्हाला उतरायचं आहे काय? तर नाही, तर तुमच्या ज्या काही पत्नी आहेत त्या खाली आत्ता उतरलेल्या आहेत आणि त्यांना सांगा तरी म्हणायला लागले. आणि गाडी चालू केली, परत थांबवली आणि ते आजोबा म्हणा अगं इकडे इकडे म्हणून त्यांना बोलवून परत बसमध्ये बसवलं. म्हणजे त्या जर कंडक्टरांना जर समजलं नसतं त्यांचेच त्या हे आहेत पत्नी आहेत, तर त्या तिथंच उतरल्या असत्या आणि चुकामुक झाली असते आणि त्यांच्याकडं मोबाईल पण नव्हता, सगळा घोळ झालाच असता आज म्हणा लागले. तर त्या आजोबांना आजोबांनी तरी सांगून ठेवायचं होतं आजींना की कुठं उतरायचं आहे ते. एकजण पुढं चढले होते, एकजण मागं चढलं होतं आणि मध्ये गर्दी पण फुल असते आमच्या गावातून कोल्हापूरला जाताना, त्यामुळे कोण कुठं उतरते काय लक्षात येत पण नाही. आणि आजा आजी होते त्यांना तर समजलंच नसतं कुठं नेमकं उतरायचं आहे ते. तर असा सीन झाला दुपारी जेव्हा मी सकाळी बसने गेलो होतो तेव्हा. आता आज आहे संकष्टी, त्यासाठी मिस्टरांनी फुलं आमच्या पण झाडाची काढलेली आहेत आणि कॉलेजवरून पण थोडी आणलेली आहेत. कॉलेजवर पण थोड्या फुलांची झाडं त्यांनी लावलेली आहेत. ही आमच्याच झाडाची बघा पानं आहेत खाऊची आणि गुलाबाची फुलं किती सुंदर आणि पांढऱ्या रंगात सुद्धा फुल किती सुंदर दिसत होतं. हे मुलांनी मॅगी करून खाल्लेली आहे. तिकडे वरणसुद्धा माझं झालेलं आहे. चपात्या केल्या आणि वांग्याला फोडणी दिली. तर वरण भात, वांग्याची भाजी, चपाती असं केले. मला पण भरपूर कंटाळा आलेला होता, काय करायचं जेवण म्हणून मी बराच वेळ बसले होते. तर हे केलं जेवण मी. तर संकष्टी असल्यामुळे देवपूजा करून घेतली, गणपतीची आरती म्हटले, नैवेद्य दाखवला आणि सर्वांनी आम्ही जेवून घेतलो आणि किचन कट्टासुद्धा साफ करायला घेतला. आजचा व्लॉग इथेच एंड करते. कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. Thank you.